आता बातमी पुण्यात आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये झालेल्या प्रकरणाची चौकशी आता ससून हॉस्पिटल करणार आहे. गर्भवती महिलेच्या मृत्यूचा तपास आता ससून रुग्णालयाकडे आलाय. मंगळवारपासून ससून हॉस्पिटलची चौकशी समिती या प्रकरणाची चौकशी सुरू करेल. पुणे पोलिसांकडून ससून रुग्णालयाला याबाबतीत चौकशी करण्याचं पत्र लिहिण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता ससून रुग्णालय मंगळवारपासून या संदर्भातील चौकशी करणार आहे. तर तनिषा भिसे प्रकरणी आता नेमकं काय सत्य समोर येणार हे पाहायचंय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आता ससून रुग्णालयाला याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. मंगळवारपासून या चौकशीला सुरुवात होणार आहे. एक समिती यासाठी गठीत करण्यात आली आहे, तिच्या मार्फत या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात येईल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये झालेल्या प्रकरणाची चौकशी आता ससून रुग्णालय करणार आहे. गर्भवती महिलेच्या मृत्यूचा तपास हा मंगळवारपासून सुरू करण्यात येईल. या संदर्भात 3 समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत, ज्याचे प्राथमिक अहवाल सुद्धा सरकारकडे सादर करण्यात आलेले आहेत. मात्र आता पुणे पोलिसांनी जी मागणी केलेली होती, ज्याचा अर्ज दाखल करण्यात आलेला होता, त्यानुसार ससून हॉस्पिटल मंगळवारपासून या चौकशीला सुरुवात करेल. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत. रेवती, रेवती, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
नक्कीच ऋतुजा, आपल्याला जसं माहिती आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालया प्रकरणी अनेक समित्या नेमण्यात आलेल्या होत्या. त्यासोबतच आता मागच्या वेळेस जेव्हा पुणे पोलिसांनी एक पत्र लिहिलं होतं ससून रुग्णालयाला, त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हणलं होतं की तुम्ही या सगळ्या चौकशी, या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करा आणि त्यातनं जर मेडिकल निग्लिजन्स समोर आला तर पुणे पोलीस कारवाई करणार आहे. खरं तर हे पत्र लिहिण्याचं कारण एकमेव आहे, जिल्हा बोर्ड जो आहे मेडिकल बोर्ड पुण्याचा, त्याचे जे प्रमुख असतात ते ससून रुग्णालयाचे डीन असतात. म्हणजे आत्ताचे जे डीन आहेत डॉक्टर एकनाथ पवार, ते जिल्हा मेडिकल बोर्डाचे हे प्रमुख असतात. तर त्याच अनुषंगाने आता मंगळवारपासनं एक समिती नेमण्यात येणार आहे आणि या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी या समितीद्वारे होणार आहे. आणि नंतर जर त्यातनं मेडिकल निग्लिजन्स आढळला, तसं ते पुणे पोलिसांना सांगण्यात आलं, तर त्याप्रमाणे कारवाई देखील होणार आहे. तर आता हे पाहणं महत्वाचं असणार आहे की या समितीच्या अहवालातनं काय बाहेर येतं. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.